चला म्हणलं ताजा ताजा भोपळा. त्या दिवशी तुम्हाला मी दाखवला होता, एक आला होता, म्हणजे दोन चार असे छोटे छोटे होते, कारण गोगलगायच्या तावडी तावडीतनं एक सावा म्हणजे बघा चांगला आला एवढा. हा बघा किती लांबला आहे, पण कवळा आहे चांगला असा. आणि का तुटला पण एक एवढा छान आलाय. आता पाणी बसलं ना चांगलं भोपळे येतील. आलेत काय काय छोटं छोटं अजून का इथं शेंड्यांना पण बरेच आहेत अजून, पण बरेच असं गोगल गायनीच म्हणजे फुलंच खाऊन घेतली, त्यामुळे एक भोपळा गावला तेवढा भाजीला छान. भोपळ्याची खीर पण छान होती, पण आता खीर काय मी <laughs> बनवणार नाही, भाजीच बनवणार आहे. परत तुम्हाला कधी शेअर करेल तुमच्याशी जर भोपळ्याची खीर केली तर. चला आता एवढा एक भोपळा सापडला, बरंच लागलेत आता वा इथं पण. आता गवारीला पण पाणी बसल्यावर गवारी लागते. निम्मा भाजीपाला तर आमचा म्हणजे शेतातच असतो असा लावलेला, तर ताज्या ताज्या भाज्या.
आता ऊसाची म्हणजे मेहनत जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आता भाज्या खायला मिळतील एक पंधरा ते तीन आठवडं भोपळा मिळेल बराच दिवस.
तर चला आता एवढा एक घावला.
तर चला, माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.